रशियामध्ये महाभयंकर भूकंप, जग हादरलं. तीस जुलै सकाळी जगाला हादरवणारी एक मोठी बातमी आली आहे. रशियामध्ये आठ पॉईंट आठ रिश्टर स्केलचा महाकाय भूकंप झाला आहे. या भूकंपाचे धक्के केवळ रशियामध्ये मर्यादित नाही आहेत, तर त्याचे पडसाद जपान, अमेरिका, पूर्ण पॅसिफिक किनाऱ्यावर उमटत आहेत आणि त्यानंतर सुनामीचाही इशारा देण्यात आलेला आहे. या भूकंपाची तीव्रता आणि केंद्रस्थान हे रशियाच्याच जवळ आहे. बुधवारी पहाटे रशियाच्या कामचटका प्रायद्वीपावर या भूकंपाचे धक्के बसले. हे केंद्र समुद्रसपाटीच्या अगदी जवळ होतं, त्यामुळे समुद्राच्या लाटांची तीव्र हालचाल सुरू झाली, जी सुनामीचा धोका वाढवणारी ठरते. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता ही आठ पॉईंट आठ, जी एक ग्रेट अर्थक्वेक मानली जाते, इतक्या तीव्रतेचा भूकंप शेवटचा दोन हजार अकरामध्ये जपानमध्ये आलेला आणि त्यावेळी पंधरा हजारहून अधिक नागरिकांनी आपले प्राण गमावले होते. या भूकंपानंतर त्वरित सुनामी अलर्ट जारी करण्यात आला. तो फक्त रशिया नाही तर जपान, अमेरिका आणि हवाईपर्यंत लागू होतो. जपानच्या फुकुशिमा अणुभट्टीतून सर्व कर्मचारी बाहेर काढण्यात आलेले आहेत. हा खबरदारीचा उपाय म्हणून घेण्यात आलेला निर्णय आहे. जपानच्या किनारपट्टीवर एक फूट उंचीच्या लाटा पोचल्याचं वृत्त आहे. पण ही लाट केवळ सुरुवात असू शकते, कारण समुद्राच्या खोल भागात झालेल्या हालचालींचा परिणाम उशिरा आणि मोठा होतो. या भूकंपामुळे हवाईमध्ये शाळा, सार्वजनिक स्थळं तात्पुरती बंद करण्यात आली आहेत. जपानमध्ये लाखो लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे. रशियाने कामचटका भागात आपत्ती व्यवस्थापनासाठी आपत्कालीन स्थिती जाहीर केलेली आहे. स्थानिक प्रशासन आणि लष्कराचे जवान सध्या मदतीसाठी सक्रिय झालेले आहेत. रशिया आणि जपानच्या सीमेजवळ पॅसिफिक प्लेट आणि युरेशियन प्लेट एकमेकांवर धडकतात. यालाच रिंग ऑफ फायर असं म्हटलं जातं आणि इथे जगातले नव्वद टक्के मोठे भूकंप होतात. प्लेट्स एकमेकांवर धडकल्यावर अचानक मोकळ्या होतात आणि त्यामुळे प्रचंड ऊर्जा बाहेर फेकली जाते आणि त्यालाच आपण भूकंप म्हणतो. रशियाच्या पूर्वेकडील कामचटका द्वीपकल्पात वसलेला एक ज्वालामुखी पुन्हा एकदा सजीव झाला असून तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या आठ पॉईंट आठ रिश्टर स्केलच्या भूकंपानंतर या ज्वालामुखीने जोरदार उद्रेक केला आहे. हा ज्वालामुखी युरेशियन खंडातील सर्वात उंच सक्रिय ज्वालामुखी असून त्याची उंची सुमारे चार हजार सातशे पन्नास मीटर आहे. उद्रेकानंतर राखेचे प्रचंड ढीग तीन किलोमीटर उंचीपर्यंत आकाशात झेपावले, तर लाव्याचा जळता प्रवाह पश्चिम ढलावरून खाली वाहू लागला. या लाव्यामुळे संपूर्ण परिसरात उष्णतेचे लोट जाणवत असून आकाशात सतत स्फोटक प्रकाश व आवाजाचा अनुभव येत आहे. या उद्रेकामुळे जवळपास अठ्ठावन्न किलोमीटरच्या परिसरात राख पसरली असून परिसरातील हवामान बदल होत आहे. विमान वाहतूक, स्थानिक रहिवासी, शेती आणि जलप्रवाह यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
नासाकडून उपग्रहाद्वारे या ज्वालामुखीवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. सध्या या ज्वालामुखीसाठी रेड अलर्ट पातळी जारी करण्यात आली असून रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्याचा कारवाई सुरू झाली आहे. इतिहास पाहता यापूर्वीही अनेक वेळा उद्रेक झाले आहेत. विशेषतः दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या एका मोठ्या स्फोटात या ज्वालामुखीने डेव्हिल हॉर्न अर्थात दोन आगीच्या शिंगासारखा लावा फवारला होता. अशा घटनांमुळे केवळ स्थानिक पातळीवरच नव्हे तर जागतिक हवामानातही बदल घडू शकतात, कारण अशा स्फोटातून सल्फर डायऑक्साईडसारखे वायू वातावरणात मिसळतात. हा ज्वालामुखी उद्रेक आपणाला पुन्हा आठवण करून देतो की पृथ्वी अजूनही सजीव आहे. तिच्या अंतर्गत हालचाली अविरत सुरू आहेत आणि त्या कधी कशा स्वरूपात प्रकट होतील याचा अंदाज बांधणं पूर्णपणे कठीण आहे. या पार्श्वभूमीवर वैज्ञानिक संशोधन, भूकंप आणि ज्वालामुखी निगराणी यंत्रणा अधिक सक्षम करण्याची गरज ठळकपणे पुढे येत आहे.